रामाचा फोटो असलेल्या पोस्टरची विटंबना केल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. नगर शहरातील गंज बाजार, सराफ बाजार परिसरातील गांजे गल्ली भागात रस्ता काँक्रिटीकरण करण्याचं काम सुरू असून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मात्र येथील रस्ताबंदीसाठी एका मोठ्या जाहिरात फलकाचा वापर करण्यात आलाय. विशेष म्हणजे या फलकावर रामाचा फोटो असून हा फलक त्या ठिकाणी उलटा लावण्यात आलाय आणि यामुळे रामाच्या फोटोची विटंबना झाल्याने अनेकांनी, रामभक्तांनी नाराजी व्यक्त केली आहे. खरं तर रस्ता चालू असताना तो वाहतुकीसाठी बंद करताना बॅरिकेड्स लावणं अपेक्षित होतं. मात्र या ठिकाणी रामाचा फोटो लावलेल्या फलकाचा वापर करण्यात आला आणि त्यातही हा फलक उलटा लावल्याने अनेकांच्या भावना दुखावल्या गेल्यात. Bureau report, news today 24, Ahmednagar.